वृश्चिक राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील सप्टेंबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा वृश्चिक राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करत आहेत. यात प्रामुख्यानं चार सप्टेंबर या दिवशी बुध ग्रह सिंह राशीमध्ये येतोय. सोळा सप्टेंबर या दिवशी सूर्य ग्रह कन्या राशीमध्ये येतोय. अठरा सप्टेंबर या दिवशी शुक्र ग्रह तुळा राशीमध्ये येतोय. तेवीस सप्टेंबर या दिवशी बुध ग्रह कन्या राशीमध्ये येतोय. मग हे ग्रह ज्यावेळेला आपलं राशी परिवर्तन करतील त्यावेळेला वृश्चिक राशीच्या जातकांवर यांचे परिणाम काय असणार आहे. याचबरोबर एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या जीवनात काही समस्या आहेत, अडचणी आहेत, मार्ग मिळत नाहीये, मार्ग शोधावा कसा, शिक्षण झालंय, करिअर कुठल्या क्षेत्रात असावं, त्याचबरोबर आमच्या मुलांचं करिअर, शिक्षण, त्यांनी कुठल्या विषयाच्या संदर्भात अभ्यास केला तर त्यांची प्रगती होईल. दहावी पूर्ण झाली आहे, मग वाणिज्य शाखा असावी, विज्ञान शाखा असावी की कला क्षेत्राकडे जावं. नोकरी करतोय ती सरकारी असावी की खाजगी असावी, आत्ता जी नोकरी आहे ती सोडून देऊ का, कर्ज झालंय व्यापार करावा की नोकरी करावी, या सर्व प्रश्नांचं उत्तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर संपर्क करून आमच्या ज्योतिष एक्सर एक्सपर्ट मार्फत आपण मिळवू शकतात आणि योग्य असं तुम्हाला मार्गदर्शन त्यांच्याकडनं मिळेल. प्रथम स्थान, ज्या स्थानाला तनुभाव असं म्हणतात, या स्थानाचा स्वामी मंगळ देवता हा अष्टम स्थानामध्ये गेलेला आहे. मग प्रथम स्थानाचा ग्रह ज्या वेळेला अष्टमात जातो आणि त्यातल्या त्यात वृश्चिक लग्नाला हा विपरीत राजयोग तयार करतो. म्हणजे कसा, अचानक धनप्राप्ती करून देतो, कारण की षष्ठ स्थानाचाही मालक आहे आणि प्रथम स्थानाचाही तो मालक आहे. मग हे सर्व बघत असताना हे लाभ कशा प्रकारचे होतात, तर पूर्वीचे काही आपले देणे घेण्याचे काही व्यवहार आहेत, कोणाला पूर्वी पैसे दिले होते ते परत मिळत नव्हते, ते अचानक आपल्याला मिळू शकतात. लॉटरीचं तिकीट काढलं तर त्यामध्ये लाभ होऊ शकतो. जमिनीच्या खरेदी विक्रीच्या व्यवसायात मोठ्या प्रमाणात लाभ होऊ शकते. फक्त एक महत्त्वाची गोष्ट आणि महत्त्वाची काळजी अशी घ्यायची आहे की वाहन हळू चालवायचं आहे. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हणतात, हे मारक स्थान आहे.
आणि या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा सप्तमात आलेला आहे. <clears throat> त्यामुळे आपण जो व्यवसाय सुरू जर एखादा नवीन करत असू तर त्यात पार्टनर जर कोणाला घ्यायचा असेल तर घरातील व्यक्तीलाच घ्यायचं आहे आपल्याला. बाहेरचा कोणी व्यक्ती जर असेल तर आपण फसू शकतो, अटकू शकतो, संकटात पडू शकतो. घरातील एखाद्या व्यक्तीचा विवाह निश्चित होण्याचा योग, घरामध्ये आनंदाची वार्ता येण्याचा योग या महिन्यामध्ये अनुभवायला आणि प्रत्यक्ष पाहायला मिळेल. व्यापारामध्ये ज्या ज्या म्हणून काही येणाऱ्या अडचणी होत्या त्या संपूर्ण दूर होतील आणि नवीन कार्यभाग तुमचा सुरू होईल. तृतीय स्थान हे पराक्रमाचं सहज स्थान आहे. याचा स्वामी शनिदेवता हा त्या तृतीयेच्या स्थानाच्या द्वितीय स्थानामध्ये म्हणजेच धनस्थानामध्ये आलेला आहे आणि चतुर्थात आलेला आहे. तुम्ही म्हणाल गुरुजी हे कसं, प्रत्येक स्थानावरून अनेक स्थानं पाहिले जातात, एवढा बारीक अभ्यास आहे ज्योतिषशास्त्राचा. मग बहीण भाऊ यांना नोकरी तर या महिन्यात निश्चित आहे. त्यात विशेष करून जे जे जातक सिव्हिल इंजिनिअरिंग क्षेत्राशी निगडीत असतील, जे जे डिझायनर असतील, जे जे चित्रकलेच्या संदर्भातील असतील, जे जातक गव्हर्नमेंटचे काही कॉन्ट्रॅक्ट घेणारे असतील, त्या सर्वांना हा महिना यश, लाभ आणि कीर्ती देणार आहे. तेलाचा व्यवसाय आहे, कडधान्याचा व्यापार आहे, त्याचबरोबर कन्स्ट्रक्शन लाईन आहे, त्याचबरोबर एखादं ट्रेडिंगचा व्यवसाय सुरू करण्याचा विचार केला आहे, त्यामध्ये यशस्वी होऊ शकतात. चतुर्थ श चतुर्थ स्थानामध्ये म्हणजे सुखस्थानाचा मालक सुखस्थानात आला आहे. वास्तुयोग घेऊन आलेला आहे, वाहन योग घेऊन आलेला आहे, जमिनीचा योग घेऊन आलेला आहे, आईची प्रकृती चांगली करून ठेवलेली आहे. जे जे आईला काही शरीर व्याधी पीडेच्या संदर्भातले त्रास होते संपूर्ण दूर होणार आहेत. विशेष करून काळजी फक्त काय घ्यायची आहे, थोडंसं रोज सकाळी संध्याकाळी आपल्या आईनं फिरावं, एका जागेवर बसून राहू नये, हे त्यांना तुम्ही विशेष सांगा. त्याचबरोबर काही महत्त्वाचे जर निर्णय या महिन्यात तुम्ही घेऊ इच्छितात, म्हणजेच घर घेतलंय, खरेदीचा डॉक्युमेंट करायचा आहे, गाडी घेतली आहे, नावावर केली नव्हती, त्या सर्व गोष्टी या महिन्यात तुम्ही पूर्ण करून घ्या, कारण की ते तुमच्यासाठी लाभ देणारं आणि भाग्य वर्धन करणारं आहे. पंचम स्थानाला सुतस्थान, संतती स्थान म्हणतात. या स्थानाचा मालक गुरुदेवता हा सप्तम स्थानात म्हणजेच केंद्रस्थानात आलेला आहे.
मुलांचं शिक्षण पूर्ण होणे, त्याचबरोबर आपण स्वतः काही स्पर्धा परीक्षा देत असाल, यू पी एस सी असेल, एम पी एस सी असेल, सी ए होण्याचा विचार असेल, त्याचबरोबर तलाठी असेल, तहसीलदार असेल, अशा काही परीक्षा देण्याचा विचार केलेला आहे, त्यामध्ये तुम्ही यशस्वी होऊ शकतात. प्रेमविवाहाच्या दृष्टीनं हा योग अतिशय उत्तम आहे. आपलं ज्या व्यक्तीवर प्रेम आहे ते आपण त्या व्यक्तीलाही सांगू शकतो आणि आपल्या घरातल्या लोकांनाही ती माहिती देऊ शकतो. ते कार्य तुमचं परिपूर्ण होईल. संततीच्या दृष्टीनं जर चान्स घेण्याचा नवदाम्पत्यांनी किंवा ज्यांच्या विवाहाला जास्त काळ गेलेला आहे, पाच वर्ष, सात वर्ष, दहा वर्ष, तर संततीचा जो होणारा त्रास, अडचण असेल ती दूर होईल. चांगल्या डॉक्टरांचं मार्गदर्शन लाभेल आणि संतती प्राप्तीचे योग येतील. षष्ठ स्थानाला रोगस्थान, रिपुस्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी मंगळ देवता हा अष्टमात आलाय. स्वतःच्या प्रकृतीची काळजी घ्यावी लागणार आहे. पित्ताचा त्रास, ॲसिडिटीचा त्रास, त्यामुळे डोकाचे आणि पोटाचे विकार तुम्हाला त्रस्त करतील. मूळव्याधींसारखे आजार, भगेंद्रासारखे आजार, अति तिखट खाऊ नये, मिठाचे पदार्थ तुम्ही वर्ज्य करावे, त्याचबरोबर मांसाहार वर्ज्य करावा, त्याने तुम्हाला त्रास होणार नाही, हे लक्षात ठेवा. जर हे पथ्य तुम्ही पाळले तर, आणि नाही पाळले तर त्रास तुम्हाला होऊ शकतो. सप्तम स्थान विवाह सुखाचा विचार इथे होत असतो, जाया भाव आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र देवता हा व्ययस्थानामध्ये स्वतःच्या स्वराशीमध्ये विपरीत नावाच्या राजयोगामध्ये स्थित झालेला आहे अठरा सप्टेंबर पासून. म्हणजेच आपला विवाह जमेल, परंतु राहत्या गावापासनं, स्नानापासनं दूर असं स्थळ मिळण्याचा योग. फक्त एक सांगेल, समोरच्या स्थळाविषयी पूर्ण खात्री करून घ्या, माहिती घ्या, नाही तर थोडीफार फसवणूक होऊ शकते. भागीदारीत काही व्यवसायाचा विचार करताय तर या महिन्यात करू नका, फसाल, अटकाल आणि आर्थिक समस्येला तोंड द्यावं लागेल. अष्टमस्थान, या स्थानाचा मालक बुध ग्रह हा दशमस्थानातनं एकादश स्थानामध्ये जातोय. दशमामध्ये चार सप्टेंबरला येत आहे आणि एकादश स्थानामध्ये तेवीस सप्टेंबरला जात आहे. अचानक लाभ, अचानक मोठं पद, अचानक मोठी जबाबदारी. उपमुख्याध्यापक असाल तर मुख्याध्यापक व्हाल, एखाद्या कंपनीचा मॅनेजर व्हाल, एखादी कंपनी पूर्ण आपल्या ताब्यात येईल, एखाद्या संघटनेचं पद मिळेल. फक्त स्वीकारल्यानंतर अहमपणा, मीपणा होऊ देऊ नका, हे विशेष आहे.
भाग्याची साथ तुम्हाला ह्या महिन्यामध्ये लाभणार आहे. दशमस्थानाला कर्मस्थान म्हटलंय. या स्थानामध्ये महिन्याच्या मध्यवर्ती बुधादित्य नावाचा राजयोग होईल, परंतु सोळा सप्टेंबरच्या नंतर सूर्यग्रह जेव्हा एकादश स्थानात जाईल, तेवीस सप्टेंबरला बुध ग्रह कन्या राशीत जाईल, तिथे ग्रहण योग आणि जडत्व योग केतू ग्रह तिथे असल्यामुळे तयार होईल. या महिन्यात कोणाकडनंही लाभ होणार नाही आहे. या महिन्यात कोणाकडनं सहकार्य मिळणार नाही आहे. स्वतःच स्वतःला पायावरती उभं राहावं लागेल हे सांगणारा हा महिना आहे. लाभस्थान एकादश स्थान, मग या एकादश स्थानामध्ये बुध स्व राशीचा लाभात आला. तेवीस सप्टेंबर नंतर छोट्या मोठ्या प्रमाणात छोटे मोठे अडलेले कामं, छोटं मोठं अडलेलं सहकार्य मोठ्या स्वरूपाचं नाही, थोडंसं अगदी ही मदत तुम्हाला लाभेल. या महिन्यात स्वतःला उभं राहायचं हे लक्षात ठेवा. व्ययस्थानाला मोक्षस्थान, खर्चाचं स्थान म्हटलंय. शुक्र ग्रह आहे, विपरीत राजयोग झालेला आहे. स्वतःसाठी वस्त्र अलंकार, दागदागिन्यांची, कपड्यांची खरेदी, त्याचबरोबर घराला लागणाऱ्या गोष्टींच्या आवश्यकतेचा विचार या संपूर्ण महिन्यात तुम्ही करणार आहात. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी शुभ अंक दोन आहे, शुभ रंग जांभळा आहे. शुभ दिवस चांगलं काम सुरू करण्यासाठी आपल्याला नऊ तारीख, दहा तारीख, एकोणावीस तारीख आणि वीस तारीख आहे. अशुभ दिवस आपल्यासाठी चार तारीख आहे, पाच तारीख आहे, चोवीस तारीख आणि पंचवीस तारीख आहे. या दिवशी कुठल्याही चांगल्या कामाची सुरुवात करायची नाही. अशुभ ग्रहांचं अशुभत्व कमी व्हावं, शुभ ग्रहांचं शुभत्व वाढावं यासाठी मंत्र देतो, त्या मंत्राचा जप करा. मंत्र आहे ओम लंबोदराय नमः. नक्की आपल्या अडचणी दूर होतील. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.